जेवायला सुटले आहे. काही मुले जेवत आहेत. आमचे जेवण झाले आहे. बसल्या बसल्या काय करायचे, तर आम्ही हा खेळ खेळत आहे.
बैठे खेळ. हा, तर
तर तुमच्या समोर हे दहा पेन ठेवले आहेत. याच्यातले तीन पेन हलवायचे व बाणांची दिशा उलटी करायची.
हा, आता बाणाची दिशा आपल्याला इकडं दिसते, तर ह्याच्यापैकी फक्त तीन पेन उचलायचे आणि बाणाची दिशा इकडे झाली पाहिजे. तर आपण आता खेळायला सुरुवात करायचा का? खेळ समजला का सगळ्यांना? आता खेळायला सुरुवात करूया. तर दोन पेन उचलले, तीन पेन उचलले. बाणाची दिशा कुठे आहे? आहे तशीच राहिली. परत आहे तसं ठेव, चुकलं. करा प्रयत्न. चला पुढचं कोण आहे? हा, एक, दोन, तीन.
मग खेळू दे ना.
नाही, पेन तीन हलवले, पण हे बाण दिसतात का? आपले कसे होते चार तीन दोन असे होते का नाही? तसं नाही दिसत ते. परत आहे तसं ठेव. जरा विचार करून हळूहळू. हा, हे तुला कसं ठेवलं? हा, चला आता ठेव. विचार करा, विचार करून ठेवायचे पेन.
ओय अशू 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 बसतो कोण आलंय?
पटपट पटपट नाही ठेवायचे. हा, एक उचलला, दोन उचलला,
बघ बघ किती.
तीन उचलला. नाही नाही, बाणाची दिशाच बदलली नाही ना. बदलली का?
मामा दाखव दाखव मारू दाखव.
नाही. हा, चला आहे तसं ठेवा.
मॅडम
चला
मॅडम मॅडम ओ मॅडम तूच मार ना मला. तू कधी मारले? तूच मार ना मार मारा मग मग मारू नको.
आता बाण तू डायरेक्ट उचलून इकडे ठेवला, पण इथं किती पेन आले?
दाखव ना मारू दाखव.
पाच. आपले कसे होते? चार तीन दोन. हे कसे आलेत बघ, नाही बदलली दिशा. चला पुढचं आहे तसे पेन ठेवून घे. तिथं एक पेन ठेव. विचार करा, विचार करून खेळा. एक उचलला, दोन उचलला. बाणाची दिशा बदलली का रे? बदलले ना? टाळ्या वाजवा तुझ्यासाठी. तिने काय केलं बघा, तिकडचे दोन पेन इथं ठेवले आणि तो बाण एक शेवटचा होता तो पेन फक्त उचलला आणि इथं ठेवला. किती साधा सोपा खेळ होता. आवडला का?
हो.
आता तू म्हण लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद. असं.
आमचा खेळ आवडला असेल तर जास्तीत जास्त चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही वाटत असेल तर तुमच्या कमेंट पण टाकू शकता, मग आम्ही आमच्यात तसा बदल करू. धन्यवाद.